दिव्यांग महिला, शेतमजूर, भूमीहीन, कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी भारतवासी समाज बांधव प्रबोधन परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. मागण्यांबाबत ठोस निर्णय झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार राज्य महामंडळ स्थापन करावं, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व पिकांचे पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये तातडीनं द्यावेत, 100% दिव्यांग व्यक्तींची प्रलंबित कर्ज प्रकरणं 0% व्याजदरानं आणि 50% सबसिडीनं द्यावीत, दिव्यांगांना एसटीची मोफत प्रवास सवलत द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी भारतवासी समाजबांधव समाज प्रबोधन परिषदेच्या वतीनं आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. ठोस निर्णय झाल्याशिवाय उपोषण मागे न घेण्याचा इशारा विनोद पाटील यांनी दिलाय. या उपोषणात बाजीराव पाटील, देवबा डोंगळे, विजय पाटील सहभागी झालेत.